हाय, हॅलो, नमस्कार. नेहमी आपण तांदूळ आणि उडीद डाळीचे डोसे करतो, पण जर आपल्याला काही वेळेस वेळ नसेल आणि झटपट रेसिपी करायची असेल तर हा इन्स्टंट रव्याचा डोसा नक्की करून बघा, सर्वांना नक्की आवडेल. तर इथं एक वाटी रवा घेतला आहे, बारीक किंवा मोठा कुठलाही रवा चालेल. दही एक वाटी. हे सगळं आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, लागेल तसं पाणी घालून. आणि एक इनोची पुडी घातली आहे. इनोऐवजी तुम्ही बेकिंग सोडाही घालू शकता. रवा स्वच्छ निवडून घेतला आहे, मी चाळून घेतला आहे आणि दही घातलं आहे. मिक्सरला थोडंसं पाणी घालून छान वाटून घ्यायचं आहे. आता इथं एक टोमॅटो, एक कांदा, लसूण, खोबरं, शेंगदाणे याची चटणी करून घेते याच्याबरोबर खाण्यासाठी. आता तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि आपल्याला इनोची पुडी घालून घ्यायची आणि एकदा मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे. लगेच डोसे करायला घ्यायचेत. इथं आपण तवा तापत ठेवला आहे आणि एकदा मिक्सरला एकदा फिरवलं की लगे आपल्याला जाडसरच टाकून घ्यायचेत. तुम्ही टाकलं की लगेच त्याला छान बबल्स फुटतात. ह्याला तेल नाही घातले तरी चालतात, असेच डोसे छान निघतात. तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही बटर किंवा तेलही वापरू शकता. तुम्ही पाहू शकता ह्याला छान बबल्स यायला लागलेत. मी एकीकडूनच भाजते आहे, तुम्हाला जर दोन्हीकडून भाजायचे असतील तर दोन्हीकडूनही तुम्ही भाजू शकता, पण असेच छान लागतात हे. आणि झटपट होतात. आपण रोज इनो सोडा कधी तरी वापरतो, एखाद्या दिवशी वापरलं तर काही हरकत नाही. जेव्हा आपल्याला वेळ नसतो, झटपट करायचे असेल तर हे नक्कीच तुम्ही करू शकता आणि छानही लागतं. तर इथं छान बबल्स फुटलेत आणि आपला डोसा तयार आहे. तुम्ही बघू शकता मागून छान कलर आला आहे त्याला आणि मस्त मऊसूद झालेत. आणि खोबऱ्याची चटणी मी वाटून घेतली आहे, त्याला जिरे, मोहरी, थोडासा लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता असेल तर थोडंसं दही घातलं आहे, चवीपुरतं मीठ आणि चटणी करून घेतली आहे. डोसे करतानाही त्या बॅटरमध्ये आपल्याला लागेल तसं थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि ह्या टोमॅटोच्या चटणीबरोबरही डोसे छान लागतात, किंवा तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही बटाट्याची भाजी किंवा सांबारही करू शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.